छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, मी संदीप शहाणे, पब्लिक सिटी न्यूज. आज छत्रपती संभाजीनगर येथे माननीय भुमरे साहेब यांचा फॉर्म भरण्यासाठी इथं काही कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्याविषयी आपण थोडंसं त्यांच्याशी बोलू. की आज काय
आज मी छत्रपती संभाजीनगर येथे आपले लाडके पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय संदीपान भुमरे साहेब यांचा फॉर्म भरण्यासाठी लाखोच्या संख्येने इथं जमा झालो आहे. असं वाटत नव्हतं, पण आज शहरामध्ये जागा नाही राहिली उभा राहायला, इतकी इथं पब्लिक जमा झाली. आणि आज आमचे लाडके नेते यांना लाखोच्या संख्येने इथं पब्लिक आशीर्वाद देण्यासाठी आली आहे. तरी आमचे पालकमंत्री साहेबांनी जो विकास केला, विकासाची त्याला पोच पावती आहे ते आज ह्या त्याच्यातून दिसून आलं. जनतेतून जनता फार हुशार आहे, जनता महायुतीच्या पाठीमागच आहे. आज हे लक्षात आलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्याच्या नंतर. आणि विकास काम करीत असताना सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम भुमरे साहेबांनी केलं, म्हणून आज भुमरे साहेबांना महायुतीच्या वतीने उमेदवारी घोषित करण्यात आली. आणि आज लाखोच्या अशा संख्येने इथं शहरामध्ये जागा नाही उभा राहायला, इतकी काही उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. मी
तर भुमरे साहेबांनी तुमच्या तालुक्यामध्ये गोरगरिबासाठी काय काय काम केलेले आहे?
आमच्या तालुक्यामध्ये, पैठण तालुक्यामध्ये जेणेकरून गोरगरीब असेल किंवा आमजनता असेल, कोणी पण असेल, सर्व समाजाला घेऊन साहेब चाललेले आहे. आणि आमच्या पैठण तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न सोडला, त्याच्यानंतर टकाटक गावामध्ये रस्ते बनविले, रोजगार हमीमार्फत त्यांनी आपल्या पैठण तालुक्यामध्ये फार गावामध्ये पेवर ब्लॉक असेल, सिमेंट रस्ते असतील व डांबर रोड असतील, कुठे वाड्यावर जा, तांड्यावर जा, तुम्ही कुठे पण जा, येऊन बघा तुम्ही तालुक्यामध्ये काय विकास केला. बघितल्याशिवाय माणसाला कळत नसतं विकास कसा असतो. म्हणून त्यांना आज छत्रपती संभाजीनगरची समधीची जनता आहे त्याला पण विकास पुरुष म्हणूनच बघत आहे, एवढं मी माझ्या वतीने सांगेन.
तुम्हाला काय वाटतंय की आता हे जे आपण आता हे सरकार स्थापन चालू आहे, याच्यामध्ये सरकार कोणाचं स्थापन होईल? महाविकास आघाडीचं स्थापन होईल का शिवसेनेचं स्थापन होईल?
नाही, महायुतीचेच सरकार येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब असू, व देवेंद्र फडणवीस असू, व अजितदादा असू, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये मोदीच्या नेतृत्वाखाली हेच NDAचं सरकार येणार.
तर मंडळी, आपण बघितलं की भुमरे साहेबांचं काम पैठण तालुक्यामध्ये कशा प्रकारे झालेलं आहे. तसं आणि तुम्ही स्वतः आता तुमच्या याला घेतलेलं आहे